आज इथून चालताना खाली खाली जागे इथून चालताना इथं पाण्या नाहीत काय नाही, कधी वेळ व्यवस्थित त्रास असतो. तिकडे बघा साईडला घनदाट जंगल आहे, पाणी बघून घ्या. पाणी दाखव सगळ्याला, वर जंगल दाखव. जांभळे झाड आहे पण त्याला जांभळच नाही, काहीतरी विषय वेगळाच दिसतो. चल पुढे
ह्याच्यामुळे तुला कुठं येत नाही.
स्टॉप कर. आपल्या मित्रांकडे दाखव. बघा ते चलता चलता काही दमलेत, हातात पाण्याची बॉटली घेतली, पेढे द्रमजा फिमजा. आमचा कांचा भाई टोक्याला चष्मा. चल दाखव पुढं. चपलीकडे दाखव. ह्याच कारणामुळे म्हणत असतो चपला घालायच्या नाही. लोक चपला फाडलं की सोडून देते जागेवर. दीडशे दोनशे रुपये चप्पल घ्यायचे काय आपल्या अवघड नाही. चारशे रुपये काम करायचं, दोनशे चप्पल फाडून टाकायची. चल दाखव पुढं.
पेढा खाऊन टाकतो सगळ्या ह्याला करून देतो.
पुढं दाखवा. हा बघा वरी.
फोटो काढ, फोटो काढ ना,
अशी येडे चाळे कधी करायची नाही.
फोटो काढ ना.
फोटो काढायचा बरोबर निघत नाही आपला व्हिडिओ. फोटो
युट्यूबला सोडून दे रे.
युट्यूबला सोडायचा माहिती काय रे?
मग.
डायरेक्ट मोनोटाईज. इकडे माझ्याकडे कर. पेढा दाखव, पेढा दाखव, पेढा घेऊ शकतो. चालू कर.
हम्म.
पाणी दाखव. सध्या पाणी कमी, पावसाळ्यामध्ये एवढं पाणी वाढत का इथं
चल चल चलायला आलात का काय तुम्ही इथं पुढे?
लय बेकार.
बघा ना कसले वनराई आहे.
आणि जंगल तर असं आहे, घनदाट जंगल आहे, तर कधी बी चोवीस तासामध्ये बिबट्या फिरत आहे. लोकांनी येताना जरा सुधारच नाही. जंगल दाखव, चौकट जंगल दाखव.